So this out.
बघा तर आमच्यासाठी काय काय पार्सल आलं आहे आणि हे पार्सल कोण आणलं,
ये inside.
कोण आणलंय सांगा बरं?
ये
ReeyanshPapa. बघा काय काय आणलेत, याच्यात काय आहे हे पण सांगते, याच्यात काय आहे हे पण सांगते आणि हे काय आहे हे पण सांगते.
ये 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 ब्लू वाला ब्लू वाला.
ओपन करूया आपण आता. हे बघा, पहिलं हे करूता, हे काय आहे याच्यामध्ये, हे बघा मॉइश्चरायझर आहे याच्यामध्ये पाउंड्सचं,
Pouch.
एकदम छान माझ्या स्किनला खूप सूट होते हे. मी, अ, चार पाच वर्षापासून हेच लावतो, एकदम छान प्रकारे माझ्या स्किनला सूट झालेले आहे.
Hmm.
तर आता आपण ओपन करूया हे.
Yeah, ये boy boy ये boy ये chicken ये
हम्म. हे काय आहे बघूत आपण.
इसे इसे ना थर्मो ऐसे ये कैसे कालास ये wow wow shampoo wow
हम्म. shampoo, हे बघा शॅम्पू आहे हे.
Papa yaki
या शॅम्पू विषयी मी काय सुद्धा सांगू शकणार का, म्हणजे याच्याविषयी मला काही माहीत नाही.
Papa yaki yeah Papa yeah Papa yeah
तर याला आपण साईडला ठेवू आणि आता आपलं important बघूता. आपल्याला ऑर्डर केले एकदम surprise आणि स्पेशल लेहंगा. म्हणता खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मला लेहंगा घ्यावा म्हणून, तर मला लेहंगा ऑर्डर केले. तर आता लेहंगा आलंय, आता आपण बघू की कसं आहे ते.
ये कसा लगुरालास
रेडीमेड आहे का अं, शिवायचं आहे ते माहीत नाही, तर आता आपण ओपन केल्यानं ते माहीत होते.
हम्म
हे बघा, हे आहे चुन्नी,
But दुधी साई दुधी दुधी चाय होत मम्मी
हे आहे चुन्नी. चुन्नी तर एकदम छान आहे. तर आपण आता दुसरं बघू, टॉप कुठं आहे. हे बघ, टॉप आहे, चुन्नी आहे, लेहंगा आहे, पण याला स्टिचिंग करायचं आहे. तिकडून, अं, कपडा आलेले आहे असाच.
ये तुम्ही नोटस ये तुम्ही नोटस नोटस तुम्ही ये तुम्ही ये नोटस हाँ नोटस ठीक है नो मैं ये कहाँ पे या कहाँ पे हम्म ये आ जाई
हे बघा, मागलं समोरचं कपडा आलेले आहे, आपल्याला स्टिचिंग करून घ्यावं लागते.
पापा या फोन टाकवतीये चल फोन टाकू ये जाकी
नाही थोडं काय रे, हे कसं आहे की
हम्म, हे बघा,
अबे ये फोन टाकू फोन टाकू ये फोन टाकू तो बाबा बसा अबे बोला
अगं रे, कपडाच अबे ते काय कपडाच आहे ते.
ये बस
स्टिचिंग करायचं आहे काय का का स्टिचिंगचं आहे म्हणून.
खूप छान आलेले आहे. तर आता याला स्टिचिंग केल्याच्या नंतर लेऊ शकते.
हम्म.
आता तर काही नुसतं बघायचंच होय, पण कपडा वगैरे छान आहे.
बाबा बू
हम्म.
हम्म.
ऐसा.